हे का हे बघा मित्रांनो, गायची delivery चालू आहे. हे बघा, तिची तीच गाई बाहेर काढते, वासराचं तोंड बाहेर आले बघू शकता. तिला कोणत्याही प्रकारची मदत करण्याची गरज नसती. देशी गायींमध्ये भरपूर ताकद असती. <clears throat> त्यातल्या त्यात Kankrej गाई तर पूर्ण जंगली ब्रीड आहेत. हे बघा, आणि तिला आपण खाली असे भाताचा पेंडा टाकू शकतो किंवा मॅट टाका. मॅट पण टाकली मी पलीकडे, पण ती मॅटवर नाही बसली, ती मातीवरच बसली. गायींना मातीवर बसायला भरपूर आवडतं. ते वासरू आता तोंड बाहेर आले. तोंड बाहेर आल्यानंतर ते उठबस करेल आणि ते बाहेर काढेल. जर दहा मिनिटाच्या आतमध्ये ते वासरू तोंड बाहेर आल्यानंतर नाही निघालं तर तुम्ही तिला मदत करत जा. तुमच्या जागेच्या सिच्युएशनवर डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. हे बघा, तिची तीच पुश करते, तिने तिचंच बाहेर काढलं. वासरू श्वास घ्यायला लागले, बघू शकता ते बघा किती सुंदर आहे. <clears throat> हे आपण धुरी केली ओव्याची, काप भीमसेनी कापूर आणि धूप, त्याने तिला भरपूर आराम पडतो श्वसनामध्ये. डिलेवरीच्या टायमाला तुम्ही गायीच्या सोबत राहत जा, पण असं वासरू बाहेर येताना गायच्या जवळ जाऊ नका शक्यतो, ती उठबस करेल मग सारखं सारखं. हे बघा, तिचं तिनेच वासरू बाहेर काढले. किती सुंदर वासराच्या बघा डोक्यावरती पांढरा टिपका आलेला आहे आपल्या. <laughs> ती डोळे पण उघडले त्यांनी. गाई पूर्णपणे तिच्या पोझिशनमध्ये आलेली आहे. तुम्हाला वाटत असेल गाईला काहीतरी झाले म्हणून अशी पडली, पण ती तिची नॅचरल पोझिशन आहे, त्यामुळे तिला आरामशीर delivery करता येते तिची स्वतःची स्वतःला. ते बघा कसं गाई पुश करते तिकडून. दर सोन्या, आपल्याला फक्त ते वासराच्या तोंडात जे चिकट पदार्थ असतो तो साफ करायचा आहे, म्हणजे त्याला श्वास घ्यायला त्रास नाही व्हायचा. हे बघा, हे वासराच्या नाकातनं आपल्याला चिकट पदार्थ काढून घ्यायचा आहे. नाकात आणि तोंडात असतो या प्रकारे. हे बघा, त्याला श्वास घ्यायला मग मोकळं होतं ते. हे बघा, या अशा प्रकारचा चिकट पदार्थ असतो. delivery करताना आपल्याला लाज किंवा किळस नाही वाटली पाहिजे. वासरू खूप सुंदर आहे, एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. त्याची आई तिला काढेल बाहेर, ते बघा ती पण प्रयत्न करते बाहेर येण्यासाठी.
ते आता एक मिनिटात काढून टाकेल बाहेर वासरू. शक्यतो आपण नाही त्याला मदत करायची, आपण मदत केली की गाईला त्रास होतो. ती तिच्या पद्धतीने नॅचरली delivery करते स्वतःची स्वतः. ते वासरू श्वास घ्यायला लागलेले आहे. हे बघा, त्याची नाकपुडी आणि त्याच्या तोंडातलं आपल्याला चिकट द्रव्य बाहेर काढायचं, जेणेकरून त्याला श्वास घ्यायला त्रास नाही होणार. गाय आता उठली आहे, तो वासरू बाहेर काढेल ती. सकाळचा टाईम आहे, गायच्या शरीरातनं बघा कशा वाफा येतात वासराच्या अंगातनं. सोड, अशा प्रकारे गाईला चोळा तुम्ही थोडंसं मध्ये आधी, तिला बरं वाटेल, मग कोणीतरी आहे आपल्यासोबत या गोष्टीची खात्री होईल. चोळ जोरात जरा. ते बघा, तिला चोळलं तर तिने किती पुश केलं, पटकन काढलं वासरू बाहेर. त्यांना पण भरपूर माया असती, त्यांना भरपूर गोष्टी कळतात. तिने संपूर्ण वासरू बाहेर काढले, त्याची नाळ राहिली, ती काढेल आता बाहेर. हे बघा, याचं झाले प्रयत्न चालू. हे बघा, हे पोटातनं अजून संपूर्ण बाहेर पण नाही आलं, पण ताकद बघू शकता किती त्याच्यात. लगेच उठायला चालू झालं त्याचं तेच. जस्ट दोन तीन मिनटं झाले आता आईच्या पोटातनं बाहेर आले, ते पूर्ण पण नाही आलं, त्याची पाय आणखी आतमध्ये आहेत. ही कांकरेजची ताकद असते, देशी गायची ताकद असते मित्रांनो ही. बघ आता गाई उठली आहे, म्हणजे बसली तिच्या नॉर्मल पोझिशनमध्ये. आपला सोन्या तिला चोळतोय. हे बघा, आता वासरू जसं बाहेर पडेल तशी गाई तिथं एक मिनटं पण नाही थांबणार, उठून वासराला चाटायला पडेल पहिली. तिला जसं कळेल ना ते बघा उठली. सरक सोन्या, किती प्रेशरने ती गाई ते वासराच्या जवळ आली. हे बघा कशी करते, ॲग्रेसिव्ह होतात मित्रांनो कांकरेज गाई थोड्याशा वासरू दिल्यावरती.
तिला तिला पेन होते का काय होते त्या गोष्टीची काळजी नाही आहे, पण तिला तिच्या वासराची काळजी आहे मित्रांनो. किती माया असते बघा, ती पूर्ण त्याला चाटून चाटून साफ करणार ती. आता बहुतेक लवकर मला जवळ पण नाही येऊन द्यायची ती. आणि आपल्याला delivery झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटात जेव्हा वासरू चालेल तेव्हा लगेच त्याला आईचं दूध पाजायचे पहिलं. आपण ते दुधाचा सुद्धा व्हिडिओ काढूयात. कसं चाटून पूर्णपणे साफ करणार ती त्याला. आपण आणखी पाहिलेलं नाही आहे वासरू आहे खोंडे का कालवड आहे ती, पण जास्त नाही त्रास देत तिला. आता तिला तिच्या पद्धतीने तिच्या वासराची स्वच्छता करून देतो आपण. नंतर थोड्या वेळाने जाऊयात आपण तिच्याजवळ. हे बघा गायचे कासीला दूध किती सुटले. नॅचरल प्रोसेस असती ही, देवाने दिलेली शक्ती आहे त्यांना. हे बघा दूध खाली येईल आता. ते जर वासरू आपण पंधरा वीस मिनिटात पाजलं नाही ना तर गाई स्वतः दूध स्वतः सांडून टाकेल. म्हणजे ती आपल्याला अशी खुणा देते की पटकन माझ्या वासराला पाजा. वासरू किती सुंदर झाले बघा, त्याच्या डोक्यावर किती छान असा चंद्रासारखा टिपका आलेला आहे. हे बघा. <laughs> हे बघा मित्रांनो, आता गाई आपण भाला बांधून घेतलाय गाईला आणि आता वासरू पाजायचं आपल्याला, पण सड खूप खराब आहेत गाईचे. तर पहिले सड स्वच्छ करून घ्या तुम्ही आणि त्यानंतरच वासरू पाजा. आणि सड स्वच्छ केल्यानंतर सडातलं थोडं दूध आहे ना काढून टाका, कारण ते सुरुवातीचं शेंड्याचं जे दूध असतं ना ते थोडं खराब असतं, म्हणजे बॅक्टेरिया लागलेला असतो त्यात, बऱ्याच दिवसाचं दूध साठलेलं असतं. तर थोडंसं दूध एक शंभर शंभर ग्रॅम एका एका सडाचं याप्रमाणे किंवा पन्नास ग्रॅम एका सडाचं याप्रमाणे काढून तुम्ही फेकून द्या ते दूध म्हणजे. आणि त्यानंतरच वासरू पाजा. तर गाईचे सड भरपूर ताट झालेत, कडक झालेत. तिला असं झाले कधी माझी कास मोकळी होती. थांब, स्टॉप कर. तर गायचे सड धुवून घ्यायचे. सड धुतल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्या तुम्ही, म्हणजे वासराच्या पोटात स्वच्छ दूध जाईल. थांब थांबव. अशा प्रकारे स्वच्छ कापडाने पुसा, खराब कापडाने नका पुसू, कारण चांगलं कापड असेल त्या कापडाने कॉटनच्या पुसून घ्या. इकडे जवळ आण. हे सड पुसल्यानंतर आहे ना आपल्याला सडातलं बरं थोडं थोडं दूध काढून आहे ना अशा जवळजवळ आठ दहा धारा आहेत ना आपल्याला काढून टाकायचे, त्यानंतरच वासरू पाजायचे.
थांबव. वासराला पण वास लागलेला आहे दुधाचा आणि ते पिण्यासाठी तळमळ करायला लागलेलं आहे. आता आपण त्याच्या सडात तोंडात सड देऊयात. एकदा ते प्यायला लागलं की मग थांबायचं नाही. खाली ये. वासरू पहिल्या धाराला पिताना भरपूर त्रास देतं. हे बघा, ये इकडे ये.
चिक बाजूला ठेव पाटील. दिदे, ती पितळची बादली बाजूला ठेव.
दीदी इकडे त्याला मागणं हात लाव.
बा.
ये पटकन, ते माग माग सरकतं, असा हात लावून ठेव. ये पुढे ये, नाही मारत ती काय, ये बांधली ती. त्या व्हिडिओ मध्ये ती तिकडून जाते, तिकडून येतो आणि या बाजूने ते त्याला कळतं मग लवकर की अशा प्रकारे दूध प्यायचं सडाचं. आणि मग हळूहळू करून त्याच्या तोंडात सड द्यायचं, नाहीतर ते लवकर दूध एक्सेप्ट नाही करत.
प्यायला लागत तर प्यायचं सोडायचं नाही.
नाही लगेच नाही जास्त पित. सुरुवातीला भरपूर त्याला शिकवायला लागतं, नाही तर ते पितच नाही लगेच दूध. हे बघा, आता सड तोंडात घेतलं त्यांनी.
लय पळते.
बंद कर रे सोन्या, जरा तुला ताकद लाग.